सोलापुरात भीम आर्मीने महापालिका आयुक्तांच्या गाडीला गटारीच्या पाण्याने आंघोळ घातली. सोलापूर शहरातील मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरामध्ये नागरिकांच्या घरात ड्रेनेजचे पाणी घुसत असल्याने आणि नळाला दूषित पाणी येत असल्याच्या निषेधार्थ भीम आर्मी सामाजिक संघटनेचे शहर संघटक अजय मैंदर्गीकर यांनी सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांच्या शासकीय वाहनावर ड्रेनेजचे पाणी टाकून निषेध नोंदवला. अजय मैंदर्गीकर हे सोमवारी सकाळच्या सुमारास महापालिकेत आले. त्यांच्यासोबत परिसरातील महिला उपस्थित होत्या. या भागातील दुर्गंधीमुळे वैतागलेल्या महिला आणि मैंदर्गीकर यांनी ड्रममध्ये आणलेले घाण पाणी महापालिका आयुक्तांच्या गाडीवर ओतले. तेव्हा त्या ठिकाणी बंदोबस्तास असलेल्या पोलिसांनी मैंदर्गीकर यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्याकडे रवाना केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.